चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत खंडाळा घाटामध्ये. हे पहा, हे सरकारी बांधकाम विभाग ऑफिस, पी डब्ल्यू डी ऑफिसचा कच्चा कारभार. हे जे यांनी बांधकाम केलेलं आहे, इथून भर वेगात ड्रायव्हर्स, मोठ्या मोठ्या गाड्या चालत राहतात. मी एक पुसद ड्रायव्हर युनियन अध्यक्ष असल्याच्या कारणामुळे मला बऱ्याचशा ड्रायव्हरांच्या मागणी आली की भाऊ, याच्यावर काहीतरी कारवाई करा आणि हे याचा पी डब्ल्यू डी ऑफिसचं एक उघडकीस जनतेसमोर आणा. हे जे काम पाहता तुम्ही, हे काम अधुरं आणि कच्चं करण्यात आलेलं आहे. इथलचंच मटेरियल काढून इथलचंच मटेरियल काढून इथंच टाकण्यात आलेलं आहे. हे पहा तुम्ही, वास्तविक पाहता या ठिकाणी एक असा छोटासा पूल बांधायला पाहिजे होता आणि त्या बाजूला साईडला एक नाली द्यायला पाहिजे होती, जेणेकरून तिकडून वरून माळावून येणारं पाणी जे आहे त्या नालीच्या माध्यमातून सरळ इकडे खाली उतरता आलं पाहिजे. पण हे काम असं झालेलं नाही. तिथलचे जराशी माती दगड वगैरे काढले, चुरी इकडची वगैरे जराशी चुरी माती काढली आणि खालून हे अधुरं काम, कच्चं काम, बांधकाम करण्यात आलेलं आहे तार कंपाऊंडमध्ये. वरून पाहता तुम्ही छोटे मोठे दगड लावले आहे. जर एखादी दहा टायरी, बारा टायरी, चौदा टायरी लोडिंग गाडी येते, रात्रंदिवस इथून ट्रॅव्हल्स चालतात, भर प्रवासी चालतात, एस टी महामंडळ चालते व आपले चिलर चालर, सामाजिक टू व्हीलर जनता वगैरे चालते, त्यांच्यासाठी किती धोकादायक काम झालेलं आहे. हा रस्ता इतका वाहतुकीचा आहे, रात्रंदिवस अहोरात्र मोठमोठ्या गाड्या चालतात, टू व्हीलर चालतात. याच्यामध्ये जर आमच्या एखाद्या ड्रायव्हराचा जीव गमावला किंवा त्यांना काय आप आपत झाली किंवा प्रवाशांना काय नुकसान झालं, याला जबाबदार कोण? तर पी डब्ल्यू डी ऑफिसचा एवढा कच्चा कारभार कसा काय असू शकतो? जनतेच्या जीवाशी अशी कशी खिलवाड करू शकतात? लाखो रुपये यांनी टॅक्स वसूल करायला लागले, रोड टॅक्स, मग हे चालला कुठं? जनतेच्या विकासासाठी, कामासाठी का नाही लागत आहे? जनता याच्यासाठी का आवाज उचलत नाही आहे? महत्त्वाची गोष्ट, R C, insurance, P U C, licence सर्व गोष्टी भरून, एवढं रोड टॅक्स भरून, टोल टॅक्स भरूनही जनतेला असा कच्चा अधुरा रस्ता प्रवास करायला मिळत आहे. काय कारण आहे याचं? मग हा पैसा चालला कुठं? शासनाच्या खिशात चालला की पी डब्ल्यू ऑफिसच्या कर्मचाऱ्याच्या खिशात चालला व इतर जनतेच्या समाजकार्यात चालला? कुठं चालला आहे जनतेला दिसायला नाही, समजायला नाही. आणि फक्त आमच्या ड्रायव्हर बंधूच्या, चालक मालकांच्या यांच्या जीवावर का बीतत आहे? जनता पण का चूप आहे? वास्तविक वातावरण दाखवून द्या, पाहून घ्या. हे असे अधुरं कच्चं काम आहे.
असाच थोडाफार कच्चा गड्डा समोर पण आहे, एक गड्डा मागे पण आहे. या रोडवर असे तीन गड्डे आहेत आणि तीन ते चार महिन्यापासून हे कार्यकाळ चालू आहे आणि या कामाला इतका विलंब होत आहे. याला जबाबदार कोण आहे? शासन आहे, पी डब्ल्यू डी अधिकारी आहे, आर टी ओ ऑफिस आहे, परिवहन मंत्री अधिकारी आहे की जनता आहे? हे आपण स्पष्ट करावं, जनतेला सांगावं आणि माझ्या ड्रायव्हर बंधूंचा विचार करावा, त्याच्या जीवनाचा परिवाराचा विचार करावा आणि याला तात्काळ सुधारणा करावी. पहा, अशा पद्धतीचं पक्क आणि मजबूत काम असते, पण हे अशा पद्धतीचं अधुरं आणि कच्चं काम केलेलं आहे. आणि वरून जे सांडलोट्याचं पाणी येते त्या सांडलोट्याच्या पाणीसाठी तिकडून अशी जशी नाली काढायला पाहिजे, पण ती नाली त्यांनी काढलेली नाही आहे. चला ठीक आहे, नाली जरी नाही काढू शकले, पुष्कळ आहे, काही वन विभागाच्या अडचणी तर दुसऱ्या काही अडचणी येत असतील, पण जिथून जे पाण्याच्या धारा येतात तिथून त्या पद्धतीची अशी आपण प्रक्रिया करू शकतो, अंडरग्राऊंड पाईप टाकू शकतो आणि जनतेच्या जीवाशी सुरक्षा बाळगू शकतो आणि करू शकतो. पण त्यामध्ये पी डब्ल्यू डी ऑफिस असमर्थ आहे व आपले जे काही परिवहन विभागाचे कर्मचारी आहेत हे असमर्थ आहे. आणि आपल्या जिल्ह्याला तीन आमदार लाभून गेलेले आहे, दोन मुख्यमंत्री लाभून गेलेले आहे आणि आत्ता सध्या असलेले स्थायी राज्यमंत्री इंद्रनील नाईक भाऊ यांच्या नेतृत्वाखाली असा बोगस काळा का कारभार चालू आहे, बाजार चालू आहे आणि याला जनता बळी पडत आहे. तर काय करायला पाहिजे? या गोष्टीकडे कोण लक्ष देणार? या गोष्टीची सुरक्षा कोण घेणार? जनतेच्या जीवाशी निव्वळ खिलवाड होत आहे आणि बोगस आणि काळा बाजार सुरू आहे. बस हे पहा, इथं बी आता गड्डा पडत आहे आणि हा जो गड्डा आहे याच्या बाजूला एक पूल लावलेला आहे आणि तो पुलाच्या अंदरून पुलाच्या अंडरग्राऊंड मधून पाईप दिलेला आहे आणि ते वरून जे पाणी येते नाल्याचं सगळ्या माळाखुळाचं, त्या पाईपाच्या अंडरग्राऊंड मधून वाहनी होते आणि सुखरूप व्यवस्थित जाते. हे वरून नाला काढलेला आहे या नाल्यामधून आणि इथे हे अंडरग्राऊंड पाईप टाकलेला आहे. असा पाईप अशी व्यवस्था केलेली आहे पाणी जाण्यासाठी माळातून येणार आहे, पण तिथं काही अशी व्यवस्था केलेली नाही आहे. म्हणजे पहिलेच्या कामात आणि आताच्या कामात किती फरक आहे आणि किती काळा बोगस कारभार चालू आहे हे आपण स्वतः डोळ्यांनी पाहून घ्या. पॉज करा, फोटो मारून घ्या. त्याला स्टार्ट करा बरं.
हे बघा, इथून इथपर्यंत खालपर्यंत नाली बांधण्यात आलेली आहे आणि इथून इकडं वरी नालीच नाही बांधली. मग ते पाणी रोडवर येणार की नाही आणि रोडची विल्हेवाट लावणार की नाही? हीच जर नाली अशी सगळी पूर्ण काढली असती घाटापर्यंत, ते मुरुम जे येत होता, पाणी येत होतं, हे वाहत होतं की नाही सरळ स्पष्ट. पण हे सर्व त्यांना न बांधता फक्त इथून इकडं एवढीच लोकांना दाखवण्यासाठी बांधली आणि तिकडून तशीच मोकळी सोडून दिली. किती बोगस काम आहे. चला, ते पूर्ण पलीकडून सर्व लाईन बांधलेली आहे नाली खालपर्यंत. खाली त्या घाटाला पूर्ण फेकून दिली दिसेल. आणि वरी तिकडे हे पहा, ही बी परिस्थिती आता ढासळवण्याजोगी आहे. आणि काही दिवसांनी एखादा जर पाऊस जर झाला तर ही जेवढीही रोडची माती आहे, रोड आहे, मुरुम आहे, गिट्टी आहे, हे पण इकडे वाहून जाणार आणि हे पोल पलीकडे जाणार. हे पोल बघा, तो पोल पूर्ण उखडला. हे बघा, बघा काय याच्यात जीव आहे का याच्यात? हे बघा, आहे का? माणसाचं वजन सहन नाही करायला लागली हे, तर एखाद्या ट्रकचं, ट्रॅव्हलचं, गाडीचं चुकून जर आलं तर असं होणार का? काय राहणार? ही परिस्थिती किती भयानक आहे आणि किती ड्रायव्हराच्या जीवावर बितत आहे आणि किती परिवाराच्या जीवन धोक्यामध्ये आहे. आहे का याच्याकडे लक्ष परिवहन मंत्र्याचं किंवा पाटबंध पी डब्ल्यू किंवा स्थानिक नगरपालिका, ग्रामपंचायत, याचे जे काही क्षेत्रात तिथे वन विभागाचं किती हलगर्जी. असंच समोर पण आहे, मागं पण आहे. घाटामध्ये जवळपास पाच ठिकाणी असे प्रकार आहेत. काय करायला पाहिजे? याला जबाबदार कोण? स्टॉप करून ठेवा, पुढे दाखवतो.